Pachora तालुक्यातील लोहारा येथील शेतकऱ्यांना अस्मानी संकटांचा नित्य सामना करावा लागतो. यात अवर्षण किंवा अतिवृष्टी, त्यात शेतमालास योग्य बाजारभावाचा दर मिळत नाही. यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. या पलीकडची परिस्थिती शेतकऱ्यास आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आपल्या शेतात पोहोचल्यावर दिसून आल्याने त्याच्या पायाखालची वाळूच सरकली. कासमपुरा शिवारात पंडित नारायण पोतदार यांचे शेतगट क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन ही नव्वद आर शेती असून यंदा मे महिन्यात शेतसिंचनासाठी पन्नास फूट विहीर खोदली होती. बऱ्यापैकी जलसाठा उपलब्ध झाल्याने विहिरीचे उत्तम संरक्षण सोबतच सहा लाख रुपये खर्च केले होते. ही विहीर ज्या ठिकाणी खोदली गेली तो भाग अतिशय समतल, लगत नाला किंवा नदी नाही असा असताना देखील विहिरीच्या आजूबाजूतील भूभाग अचानक गिळंकृत होऊन बांधकामाचा बुरुजही विहिरीत ढासळला. आजूबाजूच्या शेतातील एकमेव या विहिरीबाबत असे घडल्याने भूवैज्ञानिकांसाठी संशोधनाचा विषय बनला असून शेतकऱ्याला नैसर्गिक आपत्ती सहन करण्याची वेळ आली आहे. सदर विहिरीचा पंचनामा होऊन शेतकरी मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्याने माध्यमांसमोर केली आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे वीज पडल्यामुळे असो की जमीन खसल्यामुळे असो धसून गेली आहे, जिचं पूर्णपणे उत्तम रीतीने बांधकाम झालं होतं, तर बांधकामासहित विहीर पूर्णपणे खचलेली आहे व मी स आर्थिक अडचणीत सापडलो आहे. तरी जर आर्थिक मदत शासनाकडून मिळाली, पंचनामा साहेबांनी केला तर उत्तम होईल आणि या नैसर्गिक आपत्तीतून मला सुटका मिळेल अशी मी अपेक्षा करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.